आपलं मूल जबाबदार असावं, आयुष्यात यशस्वी व्हावं, त्याचं व्यक्तिमत्व प्रभावी असावं असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असतं. पण मुलं जशी जशी मोठी होत जातात तशा त्यांच्या सवयी बिघडत जातात. रात्री उशिरापर्यंत मोबाईल सर्फिंग करतात, सकाळी उशिरा उठतात, आईवडिलांकडे महागड्या गोष्टींचा हट्ट करतात, त्यांच्याशी उद्धटपणे वागतात. हे असं का होतं? हे टाळण्यासाठी पालक म्हणून आपण काय केलं पाहिजे? नमस्कार, मी अश्विनी निंबाळकर जगताप. आज मी तुम्हाला अशा सवयी सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्या मुलांना लहानपणीच लावल्या तर त्यांना आयुष्यभर उपयोगी ठरतील. साधारण 6 ते 10 वर्ष वयापर्यंत तुम्ही तुमच्या मुलांना या निरोगी सवयी लावल्याच पाहिजे. नंबर 1, रात्री लवकर झोपणे. लवकर निजे लवकर उठे तया आरोग्य धन संपदा लाभे. हा सल्ला तुम्ही लहानपणी ऐकलाच असेल. पण पालकच आजकाल रात्री उशिरापर्यंत जागे असतात, त्यांच्यासोबत मुलंही जागतात, मग सकाळी उशिरा उठतात. त्याचप्रमाणे ज्या मुलांची शाळा सकाळी लवकर असते त्यांची मग झोप पूर्ण होत नाही. या वयातील मुलांना साधारणतः 8 ते 10 तास झोप आवश्यक असते. त्यामुळे रात्री 8च्या आधी जेवण, 10-10:30 वाजता झोपणे, सकाळी 6-7 वाजता उठणे, उठल्यानंतर ब्रश करून कोमट पाणी पिणे, अशा निरोगी सवयी तुम्ही तुमच्या मुलांना लावा. ज्या मुलांची शाळा उशिरा असते त्यांना सकाळी लवकर उठण्यासाठी काहीतरी कारण तुम्ही द्या, जसं की त्यांच्या आवडत्या खेळाचा क्लास लावणे किंवा घरातल्या कामात सहभागी करणे जे त्यांना आवडतं. त्याचप्रमाणे ज्या पालकांचं रात्री ऑफिस उशिरापर्यंत असतं त्या पालकांनी आपलं आणि बाकीच्या कुटुंबाचं शेड्यूल वेगळं ठेवावं, म्हणजे मुलांना त्यांचं रुटीन फॉलो करता येईल. नंबर 2, वैयक्तिक स्वच्छता राखणं. मुलांना वारंवार हात धुण्यास प्रोत्साहित करा. बाहेरून आल्यावर, जेवणापूर्वी, जेवणानंतर त्यांना हात धुवायला सांगा. अस्वच्छ हातामुळे जे आजार पसरतात, सर्दी, फ्लू, त्याची माहिती तुम्ही मुलांना द्या. त्यामुळे मुलं स्वतःहूनच हात धुतील. त्याचप्रमाणे रोज आंघोळ करणं, स्वतःची रूम स्वच्छ ठेवणं, कपडे स्वच्छ ठेवणं, या स्वच्छतेच्या सवयी मुलांना सांगा. जेव्हा तुम्ही बाहेर जाल तेव्हा सोबत एक पॉलिथिन किंवा पिशवी घेऊन जा आणि तुमचा कचरा म्हणजेच खाऊचे रॅपर, पाण्याची बॉटल, फळांची सालं त्या पिशवीमध्ये टाकून घरी आणा आणि घरच्या कचरा कुंडीत टाका. तुमचं बघून मुलंही सार्वजनिक स्वच्छतेच्या सवयी शिकतील. नंबर 3, सकस आहार घेणे. मुलांचा जंक फूड घेण्याकडे जास्त कल असतो. वडापाव, पावभाजी, पिझ्झा, बर्गर असा आहार महिन्यातून 1-2 वेळा घेणे ठीक आहे, पण वारंवार घेतल्याने ते शरीरासाठी अपायकारक ठरू शकते. त्यामुळे चपाती, भाकरी, भाज्या, फळं, दूध, अंडी असा सकस आहार घेण्याची मुलांना सवय लावा. तुम्ही मुलांना तुमच्यासोबत जेवायला घ्या आणि तुम्ही पण पौष्टिक आहार घ्या, म्हणजे मुलं तुमचे अनुकरण करतील आणि त्यांनाही पौष्टिक आहार घेण्याची सवय लागेल.
नंबर 4, स्वतःची कामं स्वतः करणे. लहानपणापासूनच तुम्ही मुलांना आत्मनिर्भर बनवा. त्यांना स्वतःची कामं स्वतः करू द्या. जसं की खेळून झाल्यावरती खेळणी भरणे, स्वतःच्या कपड्याची घडी घालणे, रूम स्वच्छ ठेवणे, शाळेसाठी स्वतः तयार होणे. त्याचप्रमाणे घरातल्या कामांमध्येही मुलांना सहभागी करा. बाजारात जाताना त्यांना सोबत घेऊन जा. त्यामुळे मुलांना कामाच्या सवयीबरोबरच त्यांचा आत्मविश्वासही वाढेल. नंबर 5, स्वयंपाकात मदत करणे. स्वयंपाक करणे ही अशी एक कला आहे की जी तुमच्या मुलांना आयुष्यभर उपयोगी ठरेल. तुम्ही म्हणाल 6-7 वर्षाच्या मुलांना काय स्वयंपाकात मदत करायला सांगणार आहे, पण त्यांना छोटी छोटी कामं द्या. जसं की भाज्या धुवून घेणे, उकडलेल्या बटाट्याची साल काढणे, त्याचप्रमाणे छोट्या छोट्या चपात्या बनवणे. हे मुलांना खूप मजेशीर वाटतं. मुलगा असो किंवा मुलगी, दोघांनाही स्वयंपाकात तुम्ही सहभागी करा. नंबर 6, रोजचा गृहपाठ पूर्ण करणे. मुलं रोज अभ्यासच करत नाहीत अशी पालकांची तक्रार असते, पण तुम्ही त्यांची पुस्तकं घेऊन बसा. मुलं स्वतःहून येतील आणि अभ्यास करतील. त्याचप्रमाणे मुलांना अवांतर वाचनाची सवय लावा. त्यांना मजा येईल अशा गोष्टींची पुस्तकं आणून द्या. आजच्या डिजिटल युगात वाचन खूप कमी झालं आहे, त्यामुळे वाचनाची सवय ही मुलांना असायलाच हवी. वाचनामुळे मुलांची कल्पनाशक्ती वाढते, त्याचप्रमाणे त्यांचा शब्दसंग्रह वाढतो. नंबर 7, मैदानी खेळ खेळणे. TV किंवा मोबाईल बघत बसण्यापेक्षा मुलांना बाहेर मैदानावरती पाठवा, सोसायटीच्या गार्डनमध्ये पाठवा. तिथे त्यांना मित्रमैत्रिणी भेटतील आणि त्यांना मुलांमध्ये मिसळायची सवय लागेल. त्याचप्रमाणे सूर्यनमस्कार करणे, चालणे, जॉगिंग करणे, सायकलिंग करणे अशा व्यायामाची सवय त्यांना लावा. नंबर 8, पैशांचे महत्त्व सांगा. आपल्या लहानपणी पैशांअभावी काही गोष्टींना कॉम्प्रोमाइज करावं लागलं. ती वेळ आपल्या मुलांवरती येऊ नये म्हणून पालक धडपडत असतात. मुलांनी मागितलेली प्रत्येक गोष्ट ते आणून देतात. त्या नादात मुलांना पैशांचे महत्त्व कळत नाही. म्हणून मुलं जेव्हा नवीन नवीन गोष्टींसाठी हट्ट करत असतील तेव्हा त्यांच्या टोनमध्ये त्यांना समजावून सांगा. कुठलीही वस्तू घेण्याआधी मुलांना स्वतःला एक प्रश्न विचारायची सवय लावा, त्याची खरंच गरज आहे का? त्याचप्रमाणे मुलांना पिगी बँक आणून द्या, त्यांना बचतीची सवय लागेल. मुलांना घरातल्या वस्तूंच्या खरेदीमध्ये सहभागी करा, त्याची प्रोसेस समजावून सांगा. नंबर 9, छंद जोपासणे. पेंटिंग, स्केचिंग, डान्स, गायन, सायकलिंग असा एकतरी छंद मुलांना असायला हवा. त्यामुळे त्यांचा उत्साह वाढतो, त्यांना TV मोबाईलपासून दूर राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे सकाळी किंवा संध्याकाळी 5-10 मिनिटं देवासमोर बसून आपलं आवडतं भजन किंवा प्रार्थना म्हणण्याची किंवा ऐकण्याची सवय मुलांना लावा. हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे जे मुलांना चिडचिडपणा, राग येणे, नैराश्य यातून बाहेर काढण्यास मदत करते.
नंबर 10, मोबाईल टीव्हीचा अतिवापर टाळणे. हा खूप महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय बनलेला आहे. पण जर मुलांना बाकीच्या सवयी व्यवस्थित लावल्या तर मुलं जास्त मोबाईल आणि टीव्हीमध्ये टाइम घालवणार नाहीत. आपण मुलांचा स्क्रीन टाइम आणि मोबाईलचा वापर या विषयावरती एक व्हिडिओ बनवलाय आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही या 10 सवयी तुमच्या मुलांना लहानपणीच लावल्या तर ते त्यांना आयुष्यभर उपयोगी ठरतील, त्यांना यशस्वी होण्यास मदत करतील. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या नातेवाईकांसोबत आणि प्रियजनांसोबत नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.